Friends, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरी ladi pav कसे बनवायचे त्या ते बघणार आहे. मी त्यासाठी एक वाटी गरम दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे साखर टाकलेली आहे आणि अशा प्रकारचं यीस्ट मार्केटमध्ये मिळतं, ते मी एक चमचा टाकून हे साखर आणि यीस्ट छान हलवून घेणार आहे. म्हणजे हे छान मिक्स करून घेणार आहे. मिक्स केल्यामुळे काय होतं, हे फर्मनंट लवकर होतं. तर तुम्ही बघू शकता हे मी छान हलवून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे हलवून घेऊन यावर आता झाकण ठेवून आपण याला दहा ते पंधरा मिनटं फर्मनंट व्हायला ठेवून देणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले यीस्ट ॲक्टिव्ह झालेले आहे. जर तुमचे यीस्ट ॲक्टिव्ह झाले नसेल तर त्याला अजून एक पाच पाच दहा मिनटं ठेवून तुम्ही त्याला ॲक्टिव्ह करून मगच यामध्ये पीठ टाकून पीठ मळू शकता. आता मी दोन वाटी पी मैदा घेतलेला आहे. आता हा चाळून घेत आहे.
आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालत आहे आणि हे जे बॅटर आहे हे छान असं मळून घेत आहे. तर हे अशा प्रकारे आपल्याला पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं कोमट पाणी टाकूनच हे छान मऊ असं हे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारचं हे मऊ असं छान पीठ मळून यावेळेला असं चांगलं आपटून आपटून हे पीठ मळायचं आहे, असं सॉफ्ट पीठ मळायचं आहे. आता यामध्ये मी हे एक चमचा बटर घालून याला अजून छान असं मळून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता हे मी मी पीठ मऊ छान मळून घेतलेले आहे. आता याला अशा पद्धतीने आतल्या बाजूने फोल्ड करून हे पीठ मी या बाउलमध्ये झाकून एक अर्धा तास मी याला फर्मनंट व्हायला ठेवून देणार आहे.
तर तुम्ही बघू शकता हे आपले पीठ किती छान असं फुललेलं आहे. आता याला आपण असं छान असं मळून घेऊया. म्हणजे कसं आपल्या जे पाव आहेत ना ते मस्त असे होतील. त्याच्यामुळं याच्यावर मी अजून थोडंसं बटर टाकून हे बघू शकता तुम्ही, याला थोडं असं मळून घेते अजून. जेवढं आपण याला मळून घेऊ तेवढे पाव आपले छान होतात. तर तुम्ही बघू शकता हे आपलं पीठ असं छान झालेलं आहे. तर याला आपण ना अशा पद्धतीने या खालच्या साईडला असं दुमडायचं आहे आणि हे बघू शकता तुम्ही हे अशा टाईपमध्ये दुमडून आता याचे असे आपल्याला भाग करून घ्यायचे आहेत.
हे असे समान भाग करून घ्यायचे आहेत आणि एक एक असा गोळा घेऊन याचे आपल्याला या अशा टाईपमध्ये या आतल्या बाजूने असे दुमडून दुमडून गोळे करायचे आहेत. या भांड्याला तेल लावून घेऊया. तर अशा पद्धतीने हे असे पाव आपल्याला आत असे दुमडून घेऊन असे छान असे बनवायचे आहेत आणि आपल्याला यामध्ये असं ठेवून द्यायचे आहेत या भांड्यामध्ये. तर अशा प्रकारे हे सर्व पाव मी तयार करून घेते. तुम्ही बघू शकता हे मी असे छान असे छोटे छोटे गोळे करून ठेवलेले आहेत. आता याला आपल्याला काय करायचं आहे, कवर करून एक पंधरा मिनटं याला ठेवून द्यायचं आहे. मी या कपड्याने याला कवर करत आहे याला आणि याला या प्लेटने कवर करून ठेवत आहे, म्हणजे हे जेणेकरून हे फुगतील. तर तो आपण बघूया पाव आपले कसे. तुम्ही बघू शकता हे आपले पाव किती छान असे फुललेले आहेत. मी पंधरा ते वीस मिनटं याला ठेवलं होतं. तर तुम्ही हे सुद्धा पाव बघू शकता आणि हे सुद्धा बघू शकता. आता मी वन एटी डिग्रीवर O T G free heat करायला ठेवला आहे. आता यावर मी थोडंसं असं दूध लावत आहे, याच्याने कसं छान असा ब्राऊन कलर येतो. ओ टी जीमध्ये पंधरा मिनटासाठी आपण हे पाव आता ठेवून देणार आहोत. तर आपले हे पाव झालेले आहेत. तर आपण बाहेर काढू. बघू शकता आपले पाव किती छान ब्राऊन झालेले आहेत. आता हे पाव गरम काढल्यामुळे थोडेसे कडक असतात. तर या सर्व पावांना आपण बटर लावून घ्यायचं आहे. बटर लावल्यामुळे काय होतं, याचा कलर अजून थोडा ब्राऊन होतो. आता याच्यावर आपण एक ओला कपडा झाकून पाच मिनटं ठेवणार आहे, त्याच्यामुळे पाव आपले छान मऊ होतात.
तर तुम्ही आता बघू शकता हे आपले पाव असे छान असे मऊ झालेले आहेत. एक पाच मिनटासाठी मी याच्यावर ओला कपडा ठेवला होता. आता हे आपण असं काढून घेऊया. असेच हे पाव निघतात, तुम्ही बघू शकता.
तर हे बघू शकता तुम्ही किती मऊ झालेले आहेत. तुम्हाला मी हे तोडून दाखवते. हे बघा किती पांढरे शुभ्र मस्त असे झालेले आहेत. हे बघा, आणि छान असे मऊ झालेले आहेत. तर असे पाव तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा, तुमचे पण पाव खूप छान होतील. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.